YouTube जे आहे मित्रांनो, हे एक खूप चांगलं इन्कमचं देखील साधन आहे, मी असंच म्हणेल. हे म्हणण्याचं कारणही तसंच आहे बघा, कारण की YouTubeनं अ, खूप जणांना श्रीमंत बनवलं, खूप पैसा, खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत YouTubeने दिलेल्या आहेत. खूप जण मोठमोठाले स्टारही झाले YouTubeवरून, खूप YouTube स्टारही वेगवेगळे फिल्म ॲक्टर देखील झाले. अशाच प्रकारे माझी देखील आता मी म्हणायला जर गेलं तर मलाही चांगल्या प्रकारे YouTube जे आहे यानं माझं दुसरं पेमेंट देखील दिलेलं आहे. मी असंच म्हणेल, माझं पहिलं पेमेंटही चांगल्या प्रकारे मला भेटलं होतं. आता YouTubeकडून दुसऱ्या प्रकारेही मला दुसरं पेमेंटही भेटलेलं आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टीचं क्रेडिट क्रेडिट जे आहे ते तुम्हालाच देईल, कारण की जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच नसते तर मला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटलाच नसता आणि मला YouTubeकडून पेमेंट जे आहे ते देखील मिळालं नसतं. एवढे कमी सबस्क्रायबर्स असूनही मला YouTubeनं खरं तर माझ्या व्ह्यूजच्या बेसिसवर आणि कंटेंटच्या बेसिसवर जे आहे ते पेमेंट दिलेलं आहे. त्यामुळे मी नक्कीच तुमचे आभार मानेल, कारण की तुमच्या व्हिडिओज बघण्यामुळेच मला YouTubeकडून पेमेंट जे आहे ते मिळत आहे. तर अशा प्रकारेच तुम्ही मला लवकरात लवकर जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढा सपोर्ट करा, माझे व्हिडिओज बघा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा बघा. जेव्हा माझे चांगले सबस्क्रायबर होतील, माझा तर विचार आहे बघा तीन चार महिन्यामध्येच मी नक्कीच YouTubeवरती लाईव्ह येईल आणि मी कोण आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. त्यामुळे नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. जेवढे जास्त लवकर माझे सबस्क्रायबर होतील तेवढ्या लवकर मी जे आहे YouTubeवरती लाईव्ह येण्याचा ट्राय जे आहे ते करणार आहे. नक्कीच तीन चार महिन्यामध्ये मी लाईव्ह जे आहे ते येणार आहे. त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट जे आहे अशा प्रकारे करत राहा. Thank you.